काय त्रास होतो काका?
इथून खाली कळा, दोन्ही पायाला माझ्या इथून खाली कळा बघा, हितपोत अक्षी.
कुठून? इथपर्यंत?
हो, इथून इथून वरनं.
अच्छा, कधीपासून त्रास आहे?
मला बहुतेक दीड वर्ष होऊन जास्ती गेलं.
दीड वर्ष होऊन जास्त झालं.
हो हो. आणि हित्त दुखतंय पण हित्त हा दुखतंय चालू, पण ह्या कळा आल्या ना की मला चालताच येईना.
मानेला आता पण दुखतंय? हा, मग किती चालता येतं असं?
कळा आल्या की लगेच बसायला लागतंय.
किती वेळाने कळा येत्या? किती चालल्यावर कळा येत्या?
हो, जरा पाच मिनिटात सुद्धा असं गेलो ना की कळा आल्या,
बरं, उभं राहिलं तर
उभं राहिलो बी असं येते आता. आणि असं पायावर जर बसलाव ना चार तास बसलाव तरी नाही,
येत. हा, हम्म.
असा फरक आहे.
चालायचं म्हटलं का कळ लागली का मग बसायलाच.
आल्याच कळा, मग त्या पायावर असं खाली बसलं नाही बघा, असं बसलं की त्या कळात जाते आता.
हा, बरं.
मग त्या कळा गेल्या की मग परत चालायचं, असं होतंय मला.
डॉक्टरकडे दाखवलं होतं तरी?
लय डॉक्टर केलेत, काय सांगून फायदा आहे.
माझ्यासारखंच केलं त्यांनी.
पन्नास डॉक्टर झाला असेल माझा.
बर, पन्नास.
किती पन्नास डॉक्टर झाला असेल. ह्याच्याकडे पाच तीस नाही केली नाही. तुम्ही सांगितलं तो डॉक्टर तिकडं जायचं, ह्यांनी सांगितलं दुसरा डॉक्टर तिकडं जायचं.
हा,
नको ते बाबा, माझं किस्साळ आली, कंटाळा आला.
कंटाळा आला. मग आता इकडे कसं काय आले?
बुवा आलं आमचं, बुवा आलं की म्हणलं काय करतोस.
बुवा आले. हा
बुवाची माझी कधी कधी जोडी असती ना.
हा,
हो, म्हणलं आपण तिकडं जाऊ. म्हणलं चला
ते म्हटलं म्हणून चला, फरक पडतो नाही पडतो ते काय माहित.
चला म्हणलं. ते आता काय माहीत.
नाव काय काका?
माझं नाव पांडुरंग गोरे, पांडुरंग गोरे.
गोरे. गोरे.
हा, एकच गाव,
गाव कोणचं?
इकडे गावचं
तरी
गाव आमचं एकच दोघाचं,
सातारा तालुका, जिल्हा
सातारा जिल्हा आहे,
जिल्हा
जिल्हा सातारा.
पण आमचं गाव आहे तिकडे वरती मेढ्या.
बरं काका,
लांब गाव आमचं. मी सहा सहा वाजता गाडीला बसलोय.
हा बरं, मला एक सांगा, आतापर्यंत बरेच डॉक्टर केले, हा त्यांनी उपचार काय काय केला?
हम्म हो, गोळ्या खाय द्यायचं, खाल्ल्या गोळ्या, लय गोळ्या खाल्ल्या.
हा, अच्छा,
इंजेक्शन झाले, बरोबर सलाईन झाली.
हो हो. आणि पाचवडला एक दोघांनी मला लेप केलं, कमरेला इथं लेप केलं.
हा हा
एकानं पाच वेळा केलं, एकानं सहा वेळा केलं.
हा, नाही,
ते तेल लावायचं, चोळायचं आणि लेप बसवायचं.
हा, अच्छा,
तीन दिवस म्हणले तर भिजवायचा नाही.
हा, आंघोळच नाही केली.
बर म्हणलं, आंघोळ तीन दिवस घ्यायची नाही.
अच्छा,
तेवढं कोर्स केलं
तरी चार आणि पाच पैसे.
नाही. चार आणि पाच पैसे आला असता तर मी तिकडे पळत गेलो असतो.